नंबर नंबर वाचून दाखवा. नाव नाव नंबर वाचून दाखवा.
किती दादा? पहिले सात आहेत ना?
एक एक काढ, सात जणांना बोलो.
सगळे असं एका ठिकाणचे काढून ते सगळे तुमच्या हातांचं मिक्स असेल.
एकच काढा. ए ए, एकच का? एकच असू दे, असू दे आता.
थांबा.
टाक.
थांबा, किती काढले?
दोन.
दोन.
टाक, परत टाक.
परत
उभं. एक एक.
एकच काढा तुम्ही. ठीक आहे, ओके.
चार हजार एकोणनव्वद सुरेश शंकर आवटे, चिपळूण. हे सहा नंबरचं बक्षीस लागत आहे त्यांना. बॅग या.
भाभीला बोलू दादा.
ठीक आहे, बॅग
दादा.
या कोणी या.
हे मोठ्यात ना, त्यांना मोठ्याला घातले ना. हो, बोललो ना.
एक काढा.
एक डोळे बंद करा. दादा, एक आहे. हा बरं.
शिंदे, हो शिंदे, डोळे बंद करायला नका सांगू, तिकडं तोंड करा, इकडे काढा.
सदाशिव एस रसाळ बेचाळीस सतरा.
डोळे बंद करा सांगू नको, तिकडं तोंड करा आणि असा काढा सांगा. हे मुस्लिम त्यांना मोमेडियन भाभी त्यांना बोलू.
भाभी या.
या.
ओ भाभी, तुम्ही या.
या.
या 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 तुम्ही या.
तीन झाले ना?
दोन.
दादा, ए किती झाले?
हो.
दोन झाले. दोन झाले. एक काढा.
नंदिनी आंबेकर स सत्तावीस पासष्ट.
या, दुसरे या तुम्ही.
हे सहा नंबरचं बक्षीस चालू आहे. विनोद सिंग चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस.
ओके.
या.
तिला बोलू.
हिला लहान आली तरी चालेल.
ते लहान लहान.
कोण येते?
ही आली, दीदी आली.
टेबल देणार.
दोन मिनिटं. काढ बाळा, एक ह्याच्यात एक काढ, एकच पीस काढ हा. एकच एकच बस. दे तिकडे, इकडे इकडे दे.
गंगाधर शिर्के बाराशे सव्वीस, खेड.
बाई
किती किती आले?
बाळासाहेब या.
बाचे.
हो बाळासाहेब.
बाई.
बाळासाहेब या.
सतराशे चाळीस प्रवीण प्रमोद सुर्वे, वालोपे.
किती झाले? एकच ना? एक कोण येते का दादा? या ना. हॅलो, या.
मानसी चव्हाण पाच हजार दोनशे त्र्याऐंशी. पाच नंबरला किती आहेत? पाच आहेत ना?
कोण आहे पाच?
आता पाच नंबरचं बक्षीस चालू होत आहे. पाच बक्षीस आहेत. डिनर सेट आहे पाच.
एकच पीस काढायचं, एक काढत काढतो.
पाच हजार नव्याण्णव आर्या यादव. हे घे, ते त्याला रबर लाव. डिनर सेट या. स्तवन कैल कल्पेश मोरे पाच हजार तीनशे पंच्याऐंशी. या शिरीषेट. हॅलो शिंदे फिरो. श्वेता वा वाळकर चौदाशे अकरा नंबर. किती आहे? तीन झाले. या पुढे. मनाली पवार सव्वीसशे सत्याऐंशी. किती आहे? एक आहे ना ते? हां, या या, कोणी पण या.
झालेच नाही तरी या ना जरा पुढे पुढे.
धनंजय केतकर तेवीसशे सत्तर.
झाले, आता दोन बक्षीस काढायचे, चार नंबर.
आता चार नंबरचं बक्षीस सुरू होत आहे, त्याला दोन बक्षीस आहेत. या कोण येते?
घे घे घे, डायरेक्ट घे.
दादा एक
अंकिता संदेश थरवल पाच हजार चारशे त्र्याण्णव.
या.
परत ये.
ओमकार चव्हाण सत्तावीसशे एकोणनव्वद. कोण?
बोल.
तीन नंबर बक्षीस, एक ग्राम गोल्ड, एक तिन्ही एक एक राहील. तीन दोन.
अरे बापरे. हम्म.
आता नंबर काढायचे बोला.
Okay okay okay.
आता तीन नंबर बक्षीस काढायचं, एक
एकच कुपन काढायचं आहे ना?
हम्म.
अनाऊन्स करा. तीन नंबरचं बक्षीस आहे, दोन ग्राम एक ग्राम गोल्ड.
तीन तीन नंबरचं बक्षीस एक ग्रॅम गोल्ड.
कोण येतं?
ये
या.
हा कोण? हा, या इकडे.
काढ कुठला पण एक ह्याच्यातनं.
एक काढ.
फिरो फिरो. नंबर अनाऊन्स, नाव अनाऊन्स.
हम्म.
इकडे इकडे बघा मॅडम.
हे बिबर आले काय? अंकुश
अंकुश भैरवले खेड.
बी हम्म. अं, नंबर आहे दोन हजार बावन्न, अंकुश बिबराले, खेड. चल.
दोन नंबर एकच कुपन. आता हे तिन्ही एक एक दोन, पहिला आणि दुसरा काढायचा, दोन नंबर काढायचे.
किती सांगा तुम्ही? नाही, चल घेऊ.
अजून दोन आहे.
हा.
लावला.
कोण येते?
दोन नंबरचं बक्षीस, दोन ग्राम गोल्ड.
हम्म. तर आता दोन नंबरचं बक्षीस काढण्यात येते ते अं, दोन ग्रॅम गोल्ड.
बाबूशेठ.
जैन साडी सेंटर हे भव्य ही चालू आहे, भव्य सोडत. त्याचं आज दोन नंबरचं बक्षीस काढण्यात येतं आहे.
बाबूशेठ या, बाबूशेठ.
बाबूशेठ या इकडे. दोन मिनिटं थांब बाळा.
थांबतात.
थांब.
हे कोण, हा कोण, यांचं नाव काय?
हं?
हं.
खेराडे, बाबूशेठ खेराडे.
अं, बाबूशेठ खेराडे यांच्यातर्फे आत्ताचं दोन नंबरचं बक्षीस काढण्यात येतं आहे. दोन नंबर गोल्ड, दोन नंबरचं बक्षीस, दोन ग्रॅम गोल्ड, जैन साडी सेंटर. अं, सुदेश कोकाटे, अं, परशुराम, त्रेचाळीस छप्पन, फोर थ्री फाईव्ह सिक्स.
हे चार शब्द बोला आणि शेवटचं बक्षीस.
नाही, मिलिंद मुद्रा येऊ दे, बोलायला बोलायला. हे मिलिंद, ये, तू ये, तू ये ना, तू बोलेल चांगलं. होय. हे मिलिंद, त्याला सांग बोलायला. हे देऊ, एक देतो
दोन मिनिटं.
हा ना.
त्याला. आ, तू येशील की नाही पण?
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आलं
आले आले.
एक नंबरचं बक्षीस काढायचं आहे.
अरे या, तुम्हाला डोळे बंद करतोय.
हां.
कोणत्याही काढा इच्छा.
आता एक नंबरचं बक्षीस काढण्यात येत आहे, ज्याची सर्वांना फार आ- आतुरतेने सगळी वाट बघतात. एक इलेक्ट्रिक स्कूटर मोटरसायकल बक्षीस महा ड्रॉमधलं एक नंबरचा ड्रॉ आहे. त्याचा आता एक नंबर काढतो आपण. कुपन नंबर आहे वन नाईन एट टू, एकोणीसशे ब्याऐंशी, पायल रहाटे काय रहाटे, पायल रहाटे. हं.
पायल राहटेना दोन बक्षीस लागली.
होय काय?
तिला एक त्यांना एक ग्रॅम गोल्ड पण पहिले लागलंय.
हां, ह्यांना आता डबल बक्षीस लागलं आहे. ह्याच्या अगोदर एक ग्रॅम गोल्ड पण लागलेलं आहे आणि आता हे डबल बक्षीस त्याला लागलं आहे. सगळ्यात मोठं बक्षीस इलेक्ट्रिक स्कूटर, एक नंबर महा लकी ड्रॉमधला.
त्यांचे पस्तीस कुपन आहेत.
त्यांचे जवळ पस्तीस कुपन त्यांनी घेतले होते, त्यातले दोन लागलेत त्यांना. ओके, त्यांचं धन्यवाद. पायल कोकाट्यांचं, रहाट्यांचं धन्यवाद.
आई, ये लवकर. जैन साडी सेंटर तर्फे, जैन साडी सेंटर
हे घेऊन जा, हे घे, हे घे. अरे हो, हे घे.
झाले सर.
तर्फे
नाही, झालं.
जैन परिवार दसऱ्याच्या शुभेच्छा.
ते बघ, एकदा वाच वाटले म्हणजे हे घे.
हे काय नाव आहे?
तेव्हा इथं आहे, इथून.
भाग्यविजेत्यांचे अभिनंदन.
बघ, हे हे घेऊन वाटले.
आज या ठिकाणी जयंत साडी सेंटरतर्फे महा शॉपिंग महोत्सव होता आणि अ, त्याचं अ, बक्षीस आपण लकी ड्रॉद्वारे आपण जे काही कुपन्स होते त्यातून अ, बक्षिसं काढली होती. मी प्रथमतः या सगळ्या विजेत्यांचं अभिनंदन करतो आणि अ, सगळ्यांना शुभेच्छा देतो दसऱ्याच्या देखील.
तर अ, असंच सगळ्यांनी अ, ग्राहकांनी आम्हाला जयंत साडी सेंटरच्या परिवाराला भरभरून प्रेम द्या. अशी दीर्घोत्तर खरेदी करत जा, त्यातून तुम्हाला त्याचे रिटर्न्स मिळत जातील. मला वाटतं दिवाळीच्या वेळेला पण आपण अ, म- केलं होतं मागच्या वेळेला आणि यावेळेला हा नवीन एक प्रयोग आहे.
आता दुसरा टक्की तीन ते अठरा.
तीन ते अठरा या दरम्यान परत दुसरा लकी ड्रॉ आहे. तर सगळ्यांनी स सहभाग घ्यावा आणि आपलं नशीब आजमावं अशी मी अ, जयंत साडी सेंटरच्या वतीने सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा विजेत्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
Thank you.